तर मित्रांनो, ativrushti nuksan bharpai यादी अंतर्गत जर तुम्ही KYC केलेलं नसाल तर ही यादी तुमच्यासाठी असणार आहे. खास करून तुम्हाला ही यादी कोठे मिळेल आणि तुम्हाला KYC करणे गरजेचे असणार आहे. जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्हाला ativrushti nuksan bharpai अंतर्गतचे जे लाभ आहेत ते तुम्हाला मिळणार नाही. आता आपल्याजवळ ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली नाही अशा शेतकऱ्यांची यादी आलेली, यादी कुठे बघायची आणि कशी बघायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपण यादी पाहण्यासाठी यादी ची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता सर्वात अगोदर बघितलं तर यादीमध्ये काय काय आहे, यामध्ये बघितलं तर पंचनामा ID या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर पंचनामा कोड, ज्याला आपण एक विशिष्ट नंबर म्हणतो आणि याच नंबरच्या सहाय्याने आपल्याला KYC करता येणार आहे. जर हा नंबर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही जवळच्या जे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही KYC करू शकता. ग्रामपंचायतचं नाव या ठिकाणी असेल, त्यानंतर लाभार्थ्यांचं नाव यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे आणि लाभार्थ्यांकडे कोणतं गट नंबरमध्ये जमीन आहे या ठिकाणी गट नंबरची आकडेवारी दाखवण्यात आलेली ही यादी आहे. आणि या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला ativrushti nuksan bharpai योजनेअंतर्गत KYC करावी लागेल. जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्हाला या ठिकाणी अनुदान दिलं जाणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं या यादीमध्ये नाव आहे का चेक करा. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी KYC करावं लागेल आणि KYC केल्यानंतर तुम्हाला जे ativrushti nuksan bharpai अंतर्गतचे जे लाभ आहेत, जे अनुदान आहे 13,600 रुपये प्रति हेक्टरी ते तुम्हाला मिळतील. 3 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे, हे तुम्हाला माहीत झालेलं नसेल तर पुन्हा सांगतोय, 3 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. प्रति हेक्टरी ते 13,600 रुपये तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.